नेत्यांवर बोलताना स्वतःची पात्रता बघा, मंत्री अनिल पाटील यांनी लक्ष्मण हाके यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे. काल लक्ष्मण हाके यांनी Devendra Fadnavis यांच्यावर टीका केली होती, तसंच त्यानंतर अनिल पाटील यांनी हे वक्तव्य केलेलं आहे.
ते मुळात हा हाके कोण होता हेच आम्हाला माहिती नाही. 4 दिवसापूर्वी जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये बेताल वक्तव्य करून, काहीतरी फालतू भाषण करून, काहीतरी कुठेतरी वेड्या वाकड्या पद्धतीने बोलून, उपोषण सारखं नाटक त्या ठिकाणी दाखवून अशा स्वरूपाचं ओबीसींचं नाटक करणारा हाके आता आपल्याला दिसायला लागलेला आहे. आपली पात्रता आपण ओळखली पाहिजे, कुठल्या नेत्यावरती कुठल्या विचारावरती आपण बोलतोय. आपलं म्हणणं मांडण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, आंदोलन करण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पण त्या आंदोलनामुळे आपण खूप काही मोठे झालोय असा गैरसमज करण्याचं दुसरं काही कारण नाही. त्यातला एक हाके आहे.
आपण पाहतोय मंत्री अनिल पाटील यांनी लक्ष्मण हाके यांच्यावर टीका केलेली आहे. एखाद्या नेत्याविषयी बोलताना आधी स्वतःची पात्रता पडताळून पाहावी असं अनिल पाटील यांनी म्हटलंय.